प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी, आपण पाहत आहात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर व त्यांचं संचालक मंडळ यांनी कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवलेला आहे. काही प्रमाणामध्ये यंदाच्या वर्षी ऊस तोडणी लेट झाल्यामुळे शेतकरी वर्ग थोडीशी नाराजी व्यक्त करतोय, परंतु बाजारभाव चांगला दिल्यामुळे सभासद शेतकरी शेरकरांच्या नेतृत्वावर खुश आहेत. शेतकरी संघटनेची या निवडणुकीमध्ये नेमकी भूमिका काय असणार आहे, शेरकरांना पाठिंबा असेल का स्वतंत्र पॅनल करणार आहेत, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संजय भुजबळ आपल्यासोबत आहेत. संघटनेची भूमिका नेमकी काय असेल आपण जाणून घेऊया. भुजबळ साहेब नमस्कार.
नमस्ते.
विघ्नहर कारखान्याची निवडणूक आजपासून सुरू झाली. सत्यशील शेरकर त्यांचं संचालक मंडळ कारखाना कशा पद्धतीनं चालवत आहे तुम्हाला माहिती आहे, लोकांना माहिती आहे, तशी सभासद त्यांच्यावर खुश आहे. आज पहिला दिवस आहे, शेरकरांनी आजचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तुमची भूमिका काय असेल? स्वतंत्र पॅनल करणार का शेरकरांच्या सोबत राहणार?
खरं तर वाणी साहेब, तुम्ही आज निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात, तुमचं मनापासून स्वागत आहे. विघ्नहर कारखान्याची निवडणूक गेल्या पंधरा वर्षापासून शेतकरी संघटना लढवत आलेली आहे. वास्तविक पाहता विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा स्वर्गीय सोपानशेठ शेरकर ते असताना सुद्धा आपण निवडणुकीचा प्रयत्न केला. नंतरच्या कालखंडामध्ये सत्यशील दादा आता चेअरमन झाले आणि त्यावेळची कालखंडातली परिस्थिती, आताच्या कालखंडातली आणि आताची पूर्व आताची प्राप्त परिस्थिती पाहता त्याच्यामध्ये फार फरक आणि टप्पे घडत गेलेले आहेत.
प्रगती होत गेली का काय?
नाही नाही, प्रगतीच होत गेली.
अच्छा, प्रगती झाली.
म्हणजे हां, प्रगती झालेलीच आहे, त्याच्यामध्ये दो म्हणजे दुमतच नाही आहे. परंतु शेतकरी संघटना ही चळवळ आहे आणि चळवळीमध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. खरं तर दोन हजार नऊ साली आपण जुन्नर तालुक्यामध्ये चळवळीचं काम चालू केलं आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांवर जिथे अन्याय होत असेल, समजा कारखान्याचा हा विषय थोडासा बाजूला ठेवा, पण कारखाना असेल, तुमची बाजार समिती असेल, वीज वितरण कंपनी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या ज्या ज्या लोकांना शेतकऱ्यांना ज्या ज्या अडचणी येतील त्या अनुषंगाने सोडवण्याचे काम हीच शेतकरी संघटना चळवळीच्या माध्यमातून करत असते. त्याला काय कुणाचं फंडिंग किंवा काय असा काय निधी फारसा उपलब्ध नसतो.
हे खूप त्यागाचं काम आहे.
हा, परंतु चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसाला त्यागाशिवाय काय हे नसतं त्याच्याकडे, आणि त्या अनुषंगाने त्याची भूमिका चांगलं आणि वाईट सांगण्याची भूमिका कायमस्वरूपी असते.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यामध्ये रोल खऱ्या अर्थाने जे लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, ह्या मंडळींना किंबहुना त्या व्यवस्थेचा समजा बाजार समितीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, त्यांना त्या माध्यमातून जी जी अडचण असेल किंवा इरिगेशनचे जे कार्य असेल त्यांना इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना भेटून हे सुचवात करण्याचं काम आपलं निश्चितपणाने आहे. आता उदाहरणच द्यायचं झालं तर मागच्या कालखंडामध्ये, मागच्या वर्षाच्या कालखंडामध्ये पाणीपट्टीचा प्र प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये झाला, तो पण आपल्या माध्यमातून तसाच चांगल्यापैकी लागलेला आहे, त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन होईल पण. परंतु चळवळीतली ही जी लोकं आहेत ही चांगलं आणि वाईट काय आहे ते दोन्ही गोष्टी सांगण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आता विघ्नहर कारखान्याची निवडणूक लागली म्हणून मुलाखत देतोय असे काही नाही आहे. यापूर्वीच्या कालखंडामध्ये विघ्नहरने ज्या ज्या घडामोडी झाल्या त्या सगळ्या आपण तुम्ही तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टीचे वाहपोह त्या ठिकाणी केलेला आहे. विघ्नहर कारखान्याने दहा वर्षामध्ये किती बाजारभाव कमी दिला आहे त्याचं गणित पण आपण मांडून झालेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये फरक पडता पडता आता दोन तीन वर्ष झाले की बाबा विघ्नहरचा कारभार निश्चितपणाने बाजारभाव शेजारच्या कारखान्या म्हणजे आपली कंपॅरिझन असायची की जेव्हा सोपान शेठ म्हणायचे की शेजारचा भीमाशंकर कारखान्यापेक्षा आपण बाजारभाव चांगल्या परत पद्धतीचा देऊ, परंतु भीमाशंकर कारखान्याची मशिनरी आणि आपली मशिनरी भीमाशंकरची निर्मिती नंतरच्या कालखंडातली आहे, विघ्नहरची पूर्वीची आहे. आता चाळीस वर्षाची मशिनरी त्या अनुषंगाने ह्या सगळ्या संचालक मंडळाशी डायलॉग करून आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. खरं तर आपण काय कोणाची बाजू घेण्याचा हा प्रश्न नाही आहे, त्या अनुषंगाने तो प्रयत्न केला आणि दोन तीन वर्षामध्ये भीमाशंकरच्या तुलनेमध्ये बाजारभाव देण्याची भूमिका विघ्नहरने प्राप्त केली. त्याच्याबद्दल त्यांचं सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, चेअरमन साहेब, या सगळ्या मंडळींचा आपण कौ शेतकरी संघटना कौतुक पण करते. जिथे चुकतील तिथे आपण सांगण्याची भूमिका पण वाणी साहेब आपण तुमच्या माध्यमातून आपण केलेली आहे. त्या अनुषंगाने आता निवडणूक लागली म्हणजे चळवळीतली माणसं आग्रही राहणारच आहे, तो काही विषयच नाही. परंतु मागच्या कालखंडाचं जर आपण अवलोकन केलं तर <clears throat> म्हणजे आता जी दहा पंधरा वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला आमचे स्वर्गीय लक्ष्मण शेठ शिंदे मागच्याही निवडणुकीला होते, पण अतिशय ही सगळी संभाजी नाना पोखरकर, अंबादास हांडे वगैरे ही सगळी मंडळी आम्ही चांगल्या पद्धतीने पॅनल पर परिपूर्ण क करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्यामध्ये शेतकरी चळवळीमध्ये आणि शेतकरी चळवळीच्या नेत्यांमागे ही जी शक्ती बरं शेतकरी शक्ती जी बलाढ्य स्वरूपात उभी राहायला पाहिजे ती काय जास्त स्वरूपात प्राप्त होत नाही. त्यांचा पण तो कदाचित शेतकरी वर्गामध्ये कसं असतं, ऊस माझा वेळेत गेला पाहिजे, ऊसाचे पैसे मिळाले पाहिजेत, दाब दडपशाही ह्या गोष्टीचा तो
सत्तेच्या बाहेर राहून तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू नाही शकत.
तोच आमचा प्रयत्न आहे ना.
मग तुम्हाला संचालक होण्याचा मोह का?
नाही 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 मला ते सांगायचं आहे तुम्हाला की तो पण प्रयत्न केला आम्ही आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही एक पाच सात लोक राहिलो. त्यावेळेला आम्ही बिनशर्त पाठिंबा सत्यशील दादा त्यावेळेला नव्याने चेअरमनपदी विराजमान झाले आणि त्यांना निश्चितपणाने आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला. नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही ज्या ज्या सूचना केल्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या केल्या त्यांनी त्यांची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु आता जी यापूर्वीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये राजकीय मंडळी बऱ्यापैकी आम्हाला चळवळीमध्ये समाविष्ट झाली आणि मग त्याच्यामध्ये आज
पण तुमचं काय विश्वासघातच झाला ना. पण
विश्वासघात घाला, पण ही सगळी समाविष्ट झाली आणि आमची सगळे पॅनल परिपूर्ण तयार झाला आणि ही सगळी नंतर माशी शिंकल्यानंतर
ह्या मंडळींनी संघटनेचा वापर करून घेतला,
वापर केला असं म्हणणार नाही, आम्हाला सोडून दिलं ना, वाऱ्यावर सोडून दिलं, वापरच झाला त्या अनुषंगाने आणि ही सगळी मंडळी परागंदा झाली आणि आम्ही एक चार पाच लोकांनी निवडणुकीला सामोरं जायची भूमिका प्राप्त केली.
पण तुम्हाला पुढे केलं प्रश्नच नाही. मग आता पुन्हा विश्वास ठेवणार
नाही, आता त्याच्यामध्ये निवडणुकीला आता शेतकरी चळवळीतली आमची सगळी मंडळी उभ उभी राहणार आहेत. आता त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने यांनी सहभाग घेतला तर शेतकरी चळवळीला बळकटी येणार आहे.
यांनी म्हणजे कोणी?
हे राजकीय मंडळी आमदार असतील, माजी माजी आमदार, बाकीचे खासदार,
आता पहा, माजी आमदार अतुल बेनके ह्या प्रक्रियेमध्ये सक्रिय नाहीत असं प्रथम दर्शनी दिसतंय आणि नव्याण्णव टक्के ह्या प्रक्रियेमध्ये ते असणार नाहीत अशी माझी माहिती आहे.
अजून नाही नाही तुमची जशी माहिती आहे तशी आमची पण माहिती आहे. आमच्याशी सुद्धा अतुल शेठ बेनकेंचा संपर्क झालेला नाही. शरददादांचा सुद्धा बाबा तुम्ही शेतकऱ्यांसाठी लढताय, बाबा आपण ही सा आपली लोकांची काम देणं आहे. निवृत्ती शेठ बाबांनी हे रोपटं लावलेलं आहे, आपल्या सगळ्या मंडळींनी त्याला खतपाणी घालून चांगलं मोठं झाड झालेलं आहे आणि ते विघ्नहर कारखाना चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अधिकचे चार रुपये मिळाले पाहिजेत. ह्या भूमिका खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या मंडळींनी जाणून आहे आणि त्या अनुषंगाने बाबा तुम्ही पण सगळी मंडळी कायम भांडण्याची भूमिका ठेवताय तर तुम्ही आपण सगळे एकत्रित येऊ ही जर भूमिका केली आणि सत्यशील श म्हणजे शेरकरांनी जे रोपटं लावले त्या शेठबाबांनी लावलेलं रोपटं खऱ्या अर्थाने आज तालुक्याची जननी म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो, विघ्नहर कारखान्याकडे.
शेठबाबांनी लावले रोपटे
आणि आज आपल्या सगळ्यांकडे दोन दोन चार चार चाकी गाड्या निश्चितपणाने ऊसाच्या चार रुपये आल्यानंतर निश्चितपणाने झालेल्या आहे, त्याच्याबद्दल कोणतीही शंका नाही. परंतु जर ही जर सगळी मंडळी जर एकत्रित आली आणि जर म्हटले की बाबा आपण सगळे एकत्रित बसू आणि त्यातून विचार करू आणि मार्ग काढू तर निश्चितपणे निवडणूक बिनविरोध सुद्धा होऊ शकते असं माझं मत आहे.
नाही नाही हा बिनविरोधचा विषय आपण थोडासा पुढे ठेवू. आता मगाशी तुम्ही पण मान्य केलं की माजी आमदार अतुल बेनके याच्यामध्ये सक्रिय दिसत नाही, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे सुद्धा लांबून लांबून पाहतायत.
शेतकरी संघटनेशी कोणाशीही संपर्क झालेला नाही, म्हणजे तालुका अध्यक्ष या नात्याने मी तुमच्याशी
मग माझा माझा तुम्हाला तसंच म्हणायचं आहे, तुम्ही सांगताय शेरकरांचं काम चांगलं आहे, कारखाना चांगला आहे, मग शेरकरांच्या सोबत का राहत नाहीत?
नाही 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 कसं असतं माहिती आहे का, शेरकरांचं काम निश्चितपणाने चांगलंच आहे. ज्या चुका झाल्या त्या चुका सांगण्याचंच काम सुद्धा आम्ही मंडळींनी केलेलं आहे. आणि आज तो ऊसाला अठरा वीस महिने झाले, ऊस तुरा येऊन म्हातारा पण झाला, हे पण आम्ही वक्तव्य करणारी माणसं आहोत. त्यांनी पण मान्य केलं, त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली. त्याचं कारण पण असं आहे की कारखान्याचं एक्सपान्शन आता ह्या मागच्या कालखंडामध्ये सगळं वास्तव कारण सांगितलं आणि त्याच्यामुळं कारखा शंभर टक्के खरं आहे, म्हणजे ते काही चुकीचं नाही आहे.
त्यांनी तुम्हाला वास्तव सांगितले कारण, ते कारण खरंच आहे ना?
त्याच्यामुळं तोडणीला उशीर झाला आहे. आपण पण शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की बाबा थोडासा उशीर जरी झाला हो, आणि निश्चितपणाने पुढच्या वर्षी म्हणजे चेअरमन साहेबांनी सांगितलं की पुढच्या वर्षी आपलं साडेसात हजाराने किमान क्रेसिंग शंभर टक्के चालणार आहे.
आपण शेतकऱ्याची मुलंच आहोत.
आता कसं असतं माहिती आहे का, आम्हाला पण कळते की साडेसात हजाराने दरवर्षी क्रेसिंग झालं तर किती अधिकचा लवकरात लवकर कमी कालावधीमध्ये जास्त गाळप होईल आणि निश्चितपणाने सगळा हा उत्पादन खर्चासाठी जो खर्च लागतो तो कमी होईल आणि अधिकचे पैसे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये मिळतील. परंतु ही भूमिकासुद्धा सांगत असताना शेतकऱ्यांवर होत असलेला अन्याय, समजा माझ्यासारख्या एखाद्या शेतकऱ्यांनी खंडाने जमीन घेतली, त्या खंडाचे जर वीस वीस बावीस बावीस महिने ऊस त्या शेतात राहिला तर त्याची पण नुकसान होणार आहे. त्या अनुषंगाने कारखान्याने पण स्लॅब करून समजा जानेवारीपर्यंत जो ऊस तुटतो, जानेवारीनंतर मार्चपर्यंत तुटतो, मार्चनंतर मेपर्यंत तुटतो, समजा चालत असेल तर ज्या स्लॅब करून बाबा त्याला अनुदान स्वरूपामध्ये काय जर रक्कम दिली, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये असं जर दिली, तर आता मला वाटतं सोमेश्वरनी काहीतरी डिक्लेरेशन केलेलं आहे, त्या अनुषंगाने जर केलं तर शेतकरी पण हवालदिल होणार नाही.
पण आपल्याकडे सभासद बिगर सभासद इक्वल बाजारभाव आहे. काही कारखान्यांवर गेटकेनला बाजारभाव वेगळा, लांबच्यांना वेगळा, म्हणजे हा फरक तर आहेच आहे.
नाही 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 आपला कारखाना सगळ्यांना समान बाजारभाव देतो, त्याच्याबद्दल कौतुकच आहे. आणि आपण आता गेटकेनचा ऊस पण आणत नाही सध्या. आता काय आपल्या भागामध्ये बाकीच्यांचं पाहतोय,
पण बाकीच्या कारखान्यांचा आपण पाहतो गेटकेनला बाजारभाव वेगळा, आपल्या सभासदांना वेगळा, बिगर सभासदांना वेगळा. हा फरक जो आहे तसा आपल्याकडे नाही. जे वास्तव आहे ते वास्तव आहे.
आपल्या आपल्याच तालुक्यातील लोकांनी, शेतकऱ्यांनी मध्यंतरी गेल्या वर्षी युटेक कारखान्यावरती ऊस घातला, बाकी काही इकडे हा म्हणजे पैसे मिळाले नाहीत, हे पण वास्तव आहे.
अजून पण पैसे नाही मिळाले.
बरं, त्या लोकांना पण आपण सांगितलं की बाबा पैशाची शुअरिटी असेल तर आता आपल्या कारखान्यालाच ऊस घातला पाहिजे, ही शेतकरी चळवळीची संघटनेची शंभर टक्के मागणी आहे. शेतकऱ्यांना आव्हान पण आहे की विघ्नहर का कारखान्याला आपण ऊस घातला पाहिजे, जेणेकरून आपली संस्था मोठी झाली पाहिजे आणि सक्षमपणे उभी राहिली पाहिजे. त्याला कोणत्याही पर स्वरूपामध्ये शेतकऱ्यांचं हिताला बाधा येईल असं वर्तन होणार नाही.
विघ्नहरची निवडणूक एकवीस संचालकांची आहे. मागच्या वेळेला तुमचं पॅनल सगळे उमेदवार उभे करू शकले नाही, म्हणजे ते पॅनल पांगळं झालं.
चांगलं झालं, बरोबर आहे.
या वेळेला परिस्थिती तशी काही अंशी दिसते. तुमचं पॅनल पूर्ण व्हावं अशा आमच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही असं पण म्हणाले होते की जर पॅनल पूर्ण झालं नाही तर संजय भुजबळ माघारी घेईल. माझा थेट प्रश्न असा आहे, अपयशाचं धनी होण्यापेक्षा शेरकरांच्या यशाचे शिल्पकार तुम्ही का होत नाही, सोबत करत नाही?
वाणी साहेब, कसं आहे, शेतकरी संघटना निवडणूक लढवणारच आहे.
आणि त्या अनुषंगाने आज आमच्या अंबादास सांडे यांनी फॉर्म पण विकत घेतलेले आहे आणि पॅनल पूर्ण करण्याची निश्चितपणाने तयारी बऱ्यापैकी चालू आहे आणि दोन तीन दिवसा दोन दिवसामध्ये आम्ही ते फॉर्म सबमिट करू. परंतु माझी त्याच्या पलीकडची भूमिका आहे की शेतकरी संघटना आणि ही लोक किती सभा उमेदवार उभं करू शकतात हा शोधाचा भाग आहे. आम्ही करणारच आहोत, त्याच्यावर आम्ही ठाम आहे.
नाही, तुम्ही ठाम आहे, पण तुम्ही असंही म्हणाले होते जर पॅनल पूर्ण झालं नाही.
तेच सांगतोय मी तुम्हाला, तेच सांगतोय.
अच्छा,
माझं मत असं आहे की जर हे सगळे लोकप्रतिनिधी एकत्रित आले आणि त्यांनीच शेतकरी चळवळी संघटनेच्या लोकांना घेतलं, चेअरमन साहेबांना घेतलं आणि बाबा हे एकत्रित आपण सगळे बसूया आणि त्याच्यातून योग्य तो मार्ग काढू, तर निवडणुकीला काय हे राहणार नाही आणि निवडणूक बिनविरोध पण होऊ शकते असं माझं मत आहे.
आता माजी आमदार अतुल बेनके,
आणि त्याच्या पलीकडे जर समजा अतुल शेठ बेनके असतील, जी सगळ्या समजा आता ज्यांनी अतुल शेठने मध्यंतरच्या कालखंडामध्ये वल्गना केली की बाबा कोणत्याही स्वरूपामध्ये मी विघ्नहरची निवडणूक लढवणार आहे, समजा आता विद्यमान आमदार शरददादा सोनवणे आहेत, ते त्यांनी काय अजून संपर्क झालेला नाही.
ते दोघंही फॉर्म भरू शकत नाहीत,
हा ते आता अपात्र होत आहेत, याच्यामध्ये त्यांचा ऊस पण नाही आहे, दोन्ही मंडळींचा ऊस नाही आहे. मी पण खातरजमा करून घेतली.
आशाताई बुचके पण भरू शकत नाहीत.
हा म्हणजे जी आता ज्यांचा ऊसच नसेल तर ते पण भरू शकणार नाही. परंतु आमचा तो विचार आहे की बाबा ही सगळी जर मंडळी बरोबर असतील,
नाही, प्रश्न असा आहे, अतुल शेठ फॉर्म भरू शकत नाहीत, ते अनव्हॅलिड आहेत, म्हणजे ते पात्र नाहीत.
बरोबर बरोबर.
शरददादा सोनवणे सुद्धा यांचा ऊस नाहीत, म्हणजे ते फॉर्म भरू शकत नाही भरू शकत नाही. मग त्यांचा पाठिंबा मिळेल, ते शेरकरांना सांगतील निवडणूक बिनविरोध करा, त्याच्यापेक्षा संघटना पुढाकार का घेत नाही की सत्यशील दादा आम्ही तुमच्यासोबत राहतो, आम्हाला काय आमच्या वाटेला काय देता आलं तर ते द्या आणि आपण एकत्र फॉर्म भरू, असं का पुढाकार घेत नाही
परवा सुद्धा वाणी साहेब आम्ही तुम्ही पण आले होता त्यावेळेला आपण परिपत्रक द्यायला काही ऊसाची तोडणी वेळेत व्हावी आणि शेतकऱ्यांना पस्तीसशे रुपयाचा बाजारभाव मिळाला पाहिजे, हे पत्रक एकत्रित आपण सगळी मंडळी होतो त्यावेळेला सुद्धा मुलाखतीमध्ये मी सांगितलं की बाबा आम्ही काही सवतीची मुलं नाही आणि कारखान्याची तुम्ही एक बाजू सांभाळता, आम्ही पण दुसरी बाजू सांभाळतोच आहे ना, शेतकऱ्यांचं हित सांभाळायचंच आपलं काम आहे आणि आम्ही काही सवतीची मुलं नाहीत.
एकत्रित?
तर तुम्ही आम्हाला जर विश्वासात घेतलं आणि जर आमच्यातले चार दोन मंडळी त्या तुमच्या संचालक मंडळामध्ये जर घेतले तर निश्चितपणाने आम्हालाही समाधान वाटेल आणि कारखान्यामध्ये जे काही भलं बुरं
तर चार आणि दोन सहा झाले,
चार दोन मंडळी म्हणजे एक दोन चार असं चार दोन बरं नाही नाही किमान दोन तीन लोक घेतली पाहिजे.
एखादे दोन असं म्हणायचं का? अच्छा, दोन तीन लोक,
हा दोन तीन लोक घेतली पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आमचा काही विचार नाही, कारभार शंभर टक्के शेतकऱ्यांनी करावा, आमच्या चळवळीबद्दल काही दुमत नाही, त्यांचा कारभार निश्चितपणाने म्हणजे कौतुक करण्यासारखा आहे. आता त्याच्यामध्ये ज्या काही चुका आहेत त्या आपण यापूर्वीच्या काळात सांगितलेल्या आहेत. आता निवडणूक जर समजा प्रचार यंत्रणेमध्ये जर असेलच तर ते मुद्दे पण समोर येतील, तो काही विषय नाही.
तो मुद्दा नाही, पण शेरकरांच्या ज्या चुका झाल्यात त्या जाणून बुजून केलेल्या चुका नाहीत, ते शेतकऱ्यांचे हिताचे असे तुम्ही म्हणाले की बाबा सध्या मिलचं एक्सपान्शन चालू आहे त्यामुळे ऊस लेट होतोय, ही शेतकऱ्यांनी पुढचं भवितव्य पाहून केलेली ही डेव्हलपमेंट आहे हे तुम्ही म्हणतायत.
हो
मागाचा एक मुद्दा राहिला, तुम्ही मागे असं म्हणाले होते की जर आमचं पॅनल पूर्ण झालं नाही तर संजय भुजबळ उमेदवारी मागे घेईल.
हो, मी त्या मुद्द्यावर ठाम आहे. जर आपण ज्या कामासाठी आणि ज्या लोकांसाठी काम करतो ती जर मंडळी जर आपलं पॅनल पूर्ण करण्यासाठी किंवा उमेदवारी तिथं संचालक मंडळासाठी आपण पात्र म्हणून का उभे उमेदवार करणार असतो
मग तुमच्या लोकांना असा प्रस्ताव का देत नाही की आपण शेरकरांच्या सोबत राहू, इकडं अपयश येण्यापेक्षा यशासोबत जाऊ?
नाही. आता ते आमचे आता कसं असतं माहिती आहे का वाणी साहेब, त्याच्यामध्ये आपण ह्या प्रोसेसमध्ये उतरल्यानंतर आपले उमेदवार किती स्टँड होत आहे त्याच्यानंतरचा हा भाग आहे.
पण असं वाटत नाही तुमच्यामध्ये सुद्धा असा अवमेळ आहे. अंबादास हांडे म्हणतायत माझं सगळं चालू आहे, सगळ्यांशी संपर्क चालू आहे, पण प्रत्यक्षात खाली काही पोचत नाही.
नाही
म्हणजे नेमकं काय बाबा, प्रयत्न चालू आहे, संपर्क चालू आहे, म्हणजे कोणाशी चालू आहे?
नाही नाही अंबादास हांडे जिल्हा संघटक म्हणून काम पाहतात आणि चांग त्यांचा चांगला अभ्याससुद्धा आहे आणि निश्चितपणाने त्यांचं माझं रोज फोनवरती किंवा भेटून चर्चा पण होते की बाबा उमेदवार शोधायचं, मी शंभर तुम्ही काय चिंता करू नका, मी उमेदवार शोधायचं काम करतोय. तर मग एक माणूस काम कर एखादी व्यवस्था सांभाळत असेल तर मग आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणं असं मला उचित वाटत नाही.
समोरच्या उमेदवाराला तुम्ही तुल्यबळ उमेदवार दिला तर यश मिळतं, हे तर वास्तव आहे.
हो, मग आता ते मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलंच की
मग आज आज मग आज परिस्थिती काय आहे शेतकरी संघटनेची? नेते सगळे गप्प आहेत. माजी खासदार शिवाजी आढळराव हे म्हणाले सत्यशीलचं काम चांगलं आहे, माझा त्याला पाठिंबा. सहकारातले ज्येष्ठ अभ्यासक शिवाजीराव नलवडे ते म्हणाले माझा शेरकरांना पाठिंबा. बेनके साहेबांची भूमिका एकदम कूल आहे, ते तटस्थ राहण्याची शक्यता आहे. शरददादा सोनवणेंची सुद्धा भूमिका याच्यापेक्षा वेगळी असेल असं वाटत नाही.
शेरकरांनी वाणी साहेब कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला, त्याच्याबद्दल शंकाच नाही. आपण म्हटलंच ना कारभार चांगला आहे, त्याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या आपण सांगण्याची भूमिका आपण ठेवलेली. त्यांच्या कारभारावर आम्ही शंका घेण्याचं काही कारण नाही. शेतकऱ्यांना पैसे दोन रुपयाचे कमी भेटले तर त्याचा पण खुलासा त्यांनी करून दिला, त्याच्यावर आपण थांबून घेतलं. निवडणूक आली आणि की ही सगळी मंडळी बाकीची होतात.
मग शेरकरांचं काम चांगलं आहे असं तुम्ही म्हणताय, तुम्ही जर पॅनल उभं केलं मग शेरकरांवर टीका काय करणार?
नाही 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 का त्यांचं काम आहेच ना चांगलं, आम्ही त्याच्याबद्दल दुमतच नाही. परंतु मग यापूर्वीच्या सगळी बा बाकीची जी चांगलं वाईट सांगण्याची भूमिका दोन म्हण चळवळीची आहे. आता चांगलं म्हणतोय म्हणजे वाईट पण त्याच्यामध्ये आहेच आहे ना आमच्याकडे.
हे तुम्हाला बरोबर घेतील या आशेने सध्या वाईट मांडायचं नाही.
आशेने नाही नाही आशेने नाही हो. आमचं मत असं आहे की बाबा संचालक मंडळामध्ये शेतकरी संघटनेला जर समाविष्ट घेतलं, मागच्या वेळेला सुद्धा करून घेतलं असतं तर कदाचित शेतकरी संघटनेचा एखाद्या सल्ल्याने सुद्धा कारखान्याचं हितच होत झालं असतं.
मला माफ करा, सभासद तुम्हाला स्वीकारत नाही ही वस्तुस्थिती आहे.
फक्त लढायचं म्हणून लढायचं का मग?
असं नाही, स्वर्गीय शेरकर बाबांनी हा जो झाड लावलं, ही संस्था उभी केली आणि शेरकर बाबांवरती तालुक्यातील तमाम जनतेचा परिपूर्ण किमान माझ्यासह सर्वांचा विश्वास आहे. आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये घरोघरी जाऊन शेअर्स जमा करणं, किंबहुना आमचे दत्तूशेठ लेंडे आमचे मार्गदर्शक यांनी ही सगळी मंडळी यांनी पायाला पानं बांधून त्या काळामध्ये ही संस्था उभी केली. खरं तर ह्या मंडळींचा त्याग आहे आणि तो त्याग आपण मंडळींनी विसरला सुद्धा नाही पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये काय घडामोडी नंतरच्या काळात झाल्या, नंतर आता आता तरुण सहकारी म्हणून सत्यशील दादा शेरकर काम करतायत. खरं तर त्यांना पण आपण चांगल्या काही वाईट ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या सांगितल्या, त्यांनी पण मोठ्या मनाने स्वीकारल्या. त्या दिवशी पण म्हटले की बाबा शेतकरी संघटनेची चळवळीतली ही जी मंडळी मला येऊन मार्गदर्शन करतात, सांगतात, तर काय असेल तर ते आमचं हे होऊन चर्चा होऊन त्यातून मग आपण पण मार्ग काढू शकतो. त्या अनुषंगाने सगळ्यांना समाविष्ट करणारा मा चेअरमन म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो.
आता मला सांगा, तुम्ही शेरकरांचं कौतुक करता, कामकाज चांगलं आहे म्हणता, तुमच्या दुर्दैवाने जर तुमचं नाही युती झाली किंवा बाबा त्यांनी तुम्हाला नाही सामावून घेतलं तर मग शेरकरांच्या विरोधात प्रचार करताना पंचायत होईल?
नाही, पंचायत व्हायचं काही कारण नाही. मी आजही त्याच भूमिकेवर ठाम आहे की स्वर्गीय शेठबाबांनी केलेला उभारलेला कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे आणि आजही चाललेला आहे. ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावर आम्ही नाराज आहेच.
आता ऊस वेळेवर तुटला नाही त्याची कारणं शेरकरांनी सांगितली, ती तुम्हाला पटली. मग आता मतदारांकडे कुठले मुद्दे घेऊन जाणार का त्यांना घरी बसवा आम्हाला सत्तेवर बसवा?
अजूनही फार मुद्दे आहेत आपल्याकडे. निवडणुकीला जर सामोरे जायची वेळच आली तर अजूनही फार मुद्दे आहेत
झाकलीमूठ सव्वा लाखाची
असंही म्हणायला हरकत नाही. परंतु आहे त्या नेतृत्वावर आम्ही ॲज अ समाधानी आहे. म्हणजे कार गुळणी धरून नाही, परंतु जर निवडणुकीला सामोरं जायची वेळच आली तर भागभांडवल मग आपल्याकडे पण आहे ना.
असं गुळणी धरून का बोलता?
असं
शेरकरांनी जर प्रस्ताव दिला की शेतकरी संघटनेने आमच्या सोबत यावं, त्यांना त्याच्या अनुषंगाने कशा पद्धतीनं सामावून घ्यायचं मग आम्ही ठरवू, काहीतरी मार्ग काढू, तर तुमची भूमिका काय राहील?
कसं आहे,
म्हणजे एक हात जर दोस्तीचा पुढे केला तर तुमची भूमिका काय?
सन्माननीय चेअरमन साहेबांनी जर असं प्रस्ताव जर त्यांनी दिला तर निश्चितपणाने तो स्वागतार्ह राहील, जेणेकरून शेतकरी चळवळ आणि कारखाना दोन्ही नाण्याच्या एकच बाजू आहे. त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचा एखादा संचालक त्या ठिकाणी एखाद दोन तीन काय जे जातील ते
एखादा मग दोन मग तीन,
तीन ना म्हणजे दोन तीन सदस्यां गेले पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
अच्छा अच्छा
परंतु गेला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडेल आणि ज्या काही अडचणी असतील, त्रुटी असतील, त्या सांगण्याचं काम किमान संचालक मंडळामध्ये केलं तर त्यातून शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेता येईल.
तर शेतकरी संघटनेचं एवढं उत्कृष्ट काम पाहता, तालुक्यामध्ये संघटनेचं एवढं मोठं संघटन पाहता, तर एखादी तज्ज्ञ संचालकाची जर जबाबदारी दिली तर ॲक्सेप्ट कराल?
नाही, आता मग ते आमच्यामध्ये सगळे बसून आम्ही तो निर्णय घेऊ आणि नंतर मग बघू कसं काय. अजून तर आताशी सुरुवात झाली ना साहेब.
तीनच दिवस बाकी आहेत.
हा ठीक आहे ना, पण फॉर्म भरायला तीन दिवस आहेत, पण तीन दिवसामध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि असा प्रस्ताव जर आला तर मग त्याच्यावर चर्चा करून आपण मार्ग काढू. माघारीला पण अजून तीन तारीख आहे ना आपल्याकडे, असं.
आपल्यासोबत होते शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संजयजी भुजबळ. त्यांची भूमिका अतिशय स्वच्छ आहे. विघ्नहरचा कारभार पारदर्शक आहे. सत्यशील शेरकरांचं काम चांगलं आहे. ऊसाची तोडणी लेट झाली त्याची कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. शेरकरांनी आम्हाला सोबत घ्यावं, शेतकऱ्यांचं हित ते पण पाहतायत, आम्ही पण पाहतोय. जर एकत्र आपण आलो तर शेतकऱ्यांना अधिक चांगलं बळ देऊ शकू, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर पाडू शकू, अशी त्यांची भूमिका आहे. शेतकरी संघटनेचा सुद्धा दोस्तीचा एक हात पुढे करायची तयारी आहे. आता शेतकरी संघटना आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे जर एकत्र आले तर बरंच काही होऊ शकतं. शेतकरी संघटना या संदर्भामध्ये नेमका निर्णय काय घेते, त्याचबरोबर शेरकरांची यांना सोबत घेण्याबद्दलची काय भूमिका राहील हे आज आपण सांगू शकत नाही. पण एक निश्चित आहे, शेतकरी संघटना जरी वीक असली, संख्येने कमी असली तरी शेतकऱ्यांसाठी लढतेच. विघ्नहरच्या कारभाराबद्दल यांनी अगोदर सर्टिफिकेट दिलेलंच आहे. यांची भूमिका एक स्पष्ट आहे. जर शेतकरी संघटना किंवा बाकीचे नेते एकत्र येऊन पॅनल पूर्ण झालं नाही तर मी संजय भुजबळ माझा फॉर्म मागे घेणारच, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही. अर्थात अशी त्यांच्यावर वेळ येऊ नये. शेरकरांनी यांना सोबत घ्यावं किंवा यांनीही शेरकरांना कुठलीही अट न टाकता, यांनीसुद्धा शेरकरांना कुठलीही अटी शर्ती न टाकता सोबत राहावं, या दोघांचं हित आहे. विघ्नहर ह्या दोघांनाही सुबुद्धी देवो अशीच अपेक्षा. भुजबळ साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, तुमचे मुद्दे मांडले, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.